खरं तर तुमच्या सगळ्याच्या शुभाशीर्वादामुळे, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं एक ग्रामीण भागातनं, शेतकरी कुटुंबातनं माझा जन्म झाला असल्यामुळं तुम्ही सगळ्यांनी ज्या पद्धतीने मला सहकार्य केलं आहे आजपर्यंत, ज्या पद्धतीने आपलं म्हणून जोपासलं आणि तुमच्या असल्यामुळे, तुमच्या शुभाशीर्वादामुळे द्वारकादास शामकुमारची वाटचाल 2004ला आपल्या लातूर या ऐतिहासिक शहरात सुरुवात झाली कापड लाईनला. आणि तिथूनचा आजपर्यंतचा प्रवास जवळपास मराठवाड्यामध्ये आता आपले 22 शोरूम आहेत. जवळपास 2,500 ते 3,000 बेरोजगारांना रोजगार देण्याचं काम लातूरकरांमुळं मला लाभलं. लातूरचा अप्रतिम प्रतिसाद मिळाला आणि त्यानंतर संभाजीनगरपर्यंत त्याची वाटचाल झाली. आज 22 शोरूम, 3,000 मुलं काम करतायत. आणि मग हे काम करत असताना ज्या समाजाने आपल्याला मोठं केलं त्या समाजाबद्दल काहीतरी आपलं उत्तरदायित्व आहे, आपण काहीतरी दिलं पाहिजे. या माध्यमातून नुसता कापड व्यवसाय करणे आणि स्वतःच्या मुलाचं, स्वतःच्या परिवाराचं भलं करणे हा उद्देश न ठेवता समाजाने पुन्हा मोठं केलं मला हे प्रथमतः आपल्याला माहिती पाहिजे. आज एका खेड्यातला तुकाराम हा तुकाराम पाटील इथं येऊन होतो, याच्या पाठीमागं त्याची कर्तृत्व काही नाही आहे. हे सगळं केवळ केवळ ग्राहकामुळं झालेलं आहे, हे माझं आयुष्यभराचं मत आहे. आणि मग आपल्याला त्यांना काही देता येतंय का, या माध्यमातून आपण अनेक विविध उपक्रमाच्या माध्यमातून महिला भगिनींसाठी 8 मार्चचा महोत्सव असेल, तो एक महोत्सव असतो की मग त्यांना आपल्याला नुसतं चूल आणि मूल इथपर्यंत मर्यादित न ठेवता त्यांना काही कार्यक्रम देता येतील का, त्या माध्यमातून आपण कार्यक्रम दिले. आणि मग शिक्षक दिन का साजरा करावा, डॉक्टर्स डेज का साजरा करावा, पोलीस बांधवांचाच का सत्कार करावा, तर याच्या पाठीमागे एक भूमिका असते की कोरोनामध्ये आपण देव म्हणूनच डॉक्टरांकडे पाहिलं आणि मग या डॉक्टरांवर कुठेतरी हल्ले होत होते आणि समाजात कुठेतरी एखादा डॉक्टर खराबही असू शकतो, पण याचा अर्थ सगळेच नाही. पण त्या डॉक्टराप्रती.